पावसाळ्यातील सप्टेंबर महिना, या महिन्यात अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळे महापुराची परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीमध्ये सीना आणि भीमा नदी मर्यादेच्या पलीकडे जाऊन वाहू लागली. याच परिस्थितीमध्ये अनेक नदीकाठच्या गावांमधून, वस्त्यांमधून जनावरं आणि माणसांच्या खाण्यापिण्याच्या वस्तू वाहून जात असताना डोळ्यासमोर अनेक दृश्य पाहायला मिळाले. परिणामी सीना नदी काठावरील गावांमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. पुराचा मोठा धोकाही निर्माण झाला होता. अशा परिस्थितीत कोर्सेगाव नदीकाठच्या बंधाऱ्यावरून पुराच्या प्रवाहातून वाहनात मुलं असलेली वाहून जाताना तेथील काही गावकऱ्यांना ही दृश्य पाहायला मिळाल्याची माहिती आहे. तसेच या पुराच्या परिस्थितीत गावाकडील लोक फार भयभीत होते. त्या कोणालाही सांगून समोर जाण्यासही भीत होते. कोर्सेगाव नदीकाठच्या बंधाऱ्यावरून पुराचा धोका फार मोठा होता. आतापर्यंत शंभर वर्षाच्या काळात एवढी मोठी ढगफुटी आणि महापूर कोणीही पाहिली नसावी.